नमस्कार. आज आमच्या या रेवतीनगर म्हणजे आपल्या रेडी गावातील श्रीदेवी माऊली आदिशक्ती कोकणची अंबा यांच्या या पावनभूमीमध्ये सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी सुरू आज जे भूमिपूजन होत आहे, प्रादेशिक पर्यटन या योजनेअंतर्गत रेडी माऊली येथील अन्नक्षेत्र सभागृह, त्याचप्रमाणे भक्तनिवास व मंदिर परिसर सुशोभीकरण कामाच्या आजच्या या भूमिपूजनाच्या निमित्ताने जे आत्ताच ऑनलाईन उपस्थित झाले असे आमचे लाडके आदरणीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, आमचे मार्गदर्शक आणि जे यांचं नेहमीच रेडीगाव असू दे किंवा जिल्ह्यावरती नेहमीच प्रेम राहिलं असे आमचे मार्गदर्शक युवा नेतृत्व आदरणीय निलेशजी राणे साहेब, त्याचप्रमाणे या कामासाठी जे आम्हाला खूप चांगल्या प्रकारे प्रयत्न केले, मेहनत घेतले आणि प्रत्येक वेळी आमच्या या रेडी गावातील कुठच्याही समस्या असू दे यासाठी नेहमी कार्यरत असणारे या सावंतवाडी विधानसभा चे अध्यक्ष भाजपचे नेते आदरणीय राजनभाई तेली साहेब, त्याचप्रमाणे हे जे आमचं आता भूमिपूजन जे होत आहे आणि त्याच्यासाठी जे काय तांत्रिक अडचणी होत्या त्या दूर करण्यासाठी आम्हाला वेळोवेळी पावलोपावली या आपलं सावंतवाडी ऑफिस असू दे किंवा रत्नागिरी ऑफिस असू दे त्यामध्ये वारंवार पाठपुरावा केला असे आमचे लाडके नूतन जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रभाकर सावंत साहेब, त्याचप्रमाणे रेडीगावचे प्रथम नागरिक आमचे मित्र ज्यांचा या कामासाठी खूप मेहनत आहे त्यांचे आणि त्यांच्या पूर्ण ग्रामपंचायत टीमचे असे आदरणीय रामसिंग उर्फ भाई राणे, या देवस्थानचे विश्वस्त ज्यांच्या आमचे त्यांच्या वडिलांच्या इच्छा होती या ठिकाणी एक चांगलं हॉल ज्याची रेडीमध्ये एकही हॉल उपलब्ध नाही आणि तो माऊली मंदिरापाशी व्हावा अशी आदरणीय मधुभाई राणे दिवंगत यांची इच्छा होती आणि त्यानंतर आज या ठिकाणी त्यांचे हे काम जे आज पूर्ण करतायत असे या देवस्थानचे विश्वस्त संदीपभाई राणे, देवस्थानचे विश्वस्त आदरणीय कामत साहेब, आमचे मार्गदर्शक आणि पंचायत समिती सदस्य आदरणीय मंगेशभाई कामत, या कामासाठी ज्यांनी सुरुवातीपासून आर्किटेक्चर म्हणून भूमिका बजावली आणि एक चांगले आर्किटेक्चर म्हणून पूर्ण गोवा सिंधुदुर्गामध्ये ज्यांची ख्याती आहे, आपलं माऊली मंदिरचं कामसुद्धा त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यावेळी झालेलं होतं आणि एक आर्किटेक्चरचे चांगल्या प्रकारची एक काम या ठिकाणी असं केलं असे आमचे आदरणीय नंदन सावंत साहेब, या आमच्या शासकीय कामामध्ये ज्यांचे जे काय एस्टिमेट असू दे किंवा पाठपुरावा करण्यासाठी ज्यांनी आम्हाला वेळोवेळी मदत केले, स्वतः जागेवर येऊन व्हिजिट केली असे आदरणीय भगत साहेब आणि त्यांची पूर्ण बांधकामची टीम, त्याचप्रमाणे माऊली देवस्थानचे विश्वस्त जे या कामामध्ये नेहमीच पाठपुरावा करतात असे आदरणीय भानू राणे साहेब, आमचे मार्गदर्शक आणि भाजपचे आमचे सरचिटणीस बाबली वायंगणकर साहेब, भाजपचे सर्व पदाधिकारी रेडी शिरोडा आरवलीतले ज्यांच्या भाजपच्या ज्या वेळोवेळी त्यांनीसुद्धा आमच्या नेत्यांकडे पाठपुरावा केला असे रेडी भाजपचे, शिरोडा भाजप, आरवली सर्व भाजपचे पदाधिकारी, सर्व या गावातील मानकरी, त्याचप्रमाणे ग्रामस्थ, रयत पिलगी, त्याचप्रमाणे पत्रकार मित्र आणि पूर्ण या रेडीतील सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, मित्र हा देवीच्या कृपा आशीर्वादाने आणि देवीच्या मार्गदर्शनाने हा सिंधुदुर्गामध्ये आलेला हा पहिलाच 5 कोटीचा निधी आहे. म्हणजे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्गातील हा पहिलं गाव आहे ज्यावेळी देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब यांचं सरकार झाल्यानंतर आदरणीय तेली साहेब असू दे, प्रभाकर सावंत साहेब असू दे किंवा निलेश साहेब यांच्या सर्वांच्या माध्यमातनं, चव्हाण साहेब यांच्या माध्यमातनं दिलेला हा पहिला 5 कोटीचा निधी या ठिकाणी देवी माऊलीच्या या आमच्या पावनभूमीमध्ये मिळाला. खरोखरच ज्यांनी ज्यांनी यासाठी प्रयत्न केले त्यांचे आज मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो, कारण एवढा मोठा निधी एका छोट्याशा आमच्या गावामध्ये येणं ही खूप कठीण गोष्ट होती आणि महत्त्वाची अडचण होती. कारण आज रेडीमध्ये आमचं एक नागरी सुविधा असलेलं हे साहेब गाव आहे, परंतु रेडी गावामध्ये सभागृह नव्हता, भक्तनिवास नव्हता, ही खूप मोठी अडचण होती. आज आमचे जे मोठमोठे प्रोग्राम असतील, लग्न सोहळे असतील किंवा विविध मंगल कार्यालय असतील, ते आज आम्हाला शिरोडा, आरवली या किंवा इतर परिसरामध्ये जाऊन आम्हाला करावे लागायचे. पण आज देवीच्या कृपा आशीर्वादाने आज आपले या ठिकाणी 1000 कॅपॅसिटी असणारा हॉल, AC hall, त्याचप्रमाणे अन्नक्षेत्र आणि चांगल्यापैकी भक्तनिवास या ठिकाणी उभं राहत आहे. याचा खरोखर मनोमन आनंद आमच्यासारख्या सर्वच या देवीच्या लेकरांना नक्कीच आहे. आणि पुढे सुद्धा भविष्यामध्ये अशा चांगल्या चांगल्या प्रकारच्या योजना या रेडी सरपंच आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून रेडी गावामध्ये येत आहेत. साहेब जर सांगायचं झालं तर आज रेडीमध्ये जे पर्यटन बऱ्यापैकी आमचा 1960 पासून रेडी गावामध्ये मायनिंग धंदा चालू आहे. रेडी गावाने साहेब कुठच्याही बिझनेसला विरोध केला नाही आणि त्यांना पण अगोदर सांगितलं, ग्रामस्थांना विश्वासात घेऊन जे काय धंदे असतील, मायनिंगचे असेल ते करा. इतर सर्व गावामध्ये आम्ही जिल्ह्यामध्ये बघितलं किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विरोध होतो, पण रेडी हे एक असं गाव असेल की ज्यांनी धंद्याला कायम प्रेरणा दिली, त्याच्यामुळे एवढा मोठा मायनिंग धंदा आतापर्यंत इथे चालू आहे. टाटा मॅटेलिक सारखा पिग आयर्न प्लांट या गावामध्ये होता, हे सुद्धा आमच्या ग्रामस्थांचं सुद्धा तेवढंच सहकार्य असल्यामुळे अशा प्रकारचे रोजगार छोटे छोटे या ठिकाणी उपलब्ध झाले. त्यामध्ये सर्व आमच्या रेडी गावातील या ग्रामस्थांची प्रेरणा आहे आणि त्यांचं हे सहकार्य आहे. नाहीतर बरेच उद्योग राजकारणी नेते आणतात आणि बरेचसे विरोधक त्या ठिकाणी विरोध करून ते धंदे या ठिकाणी पळवून लावतात. ही आतापर्यंतची शोकांतिका आहे. अजूनही साहेब आपल्या गावामध्ये जसं आपलं मायनिंग आहे त्याचबरोबर चांगले चांगले पर्यटन स्थळं सुद्धा या ठिकाणी आहे. जे पांडवकालीन या ठिकाणी जे पांडवकालीन वास्तव्याला होतं असे कितीतरी पुरावे आपल्या या रेडी गावामध्ये आहे. पांडवकालीन असलेलं त्यावेळेचं आमचं गणपती मंदिर एक पूर्ण आपल्या देशामध्ये ज्याची ख्याती आहे. बरेचसे पर्यटक भाविक आमच्या गणपतीला येतात, देवी माऊलीला येतात आणि देवी माऊलीचे तर भक्तगण आपले पूर्ण गुजरात, कर्नाटक, महाराष्ट्राच्या पूर्ण सीमेवरती आहे. कारण ज्यावेळी मायनिंग धंदा 1960 पासून चालू होता त्यावेळी सौर कामगार जवळपास 3-4 हजार कामगार या रेडिओ गावामध्ये पोट भरत होते. त्यांना निवारा व सर्व देवीने काम केलेलं आहे. एक तर एक छोटंसं उदाहरण साहेब या ठिकाणी मी सांगू इच्छितो की असाच एक कामगार होता या ठिकाणी, त्याचं इथे काहीतरी झालं आणि या ठिकाणी रात्री मंदिरामध्ये तो झोपला आणि नंतर त्याला एक साक्षात्कार झाला आणि त्यानंतर तो बेळगावमध्ये गेला आणि त्याने तिथे त्या ठिकाणी देवीच्या कृपा आशीर्वादाने एक चांगला धंदा चालू केला आणि त्यानंतर त्यांनी देवीला चांदीचं मकर या ठिकाणी दिलं. अशी खूप चांगले चांगले उदाहरणं जे आम्हाला सर्वांना आलेले असे अनुभव आहे. या कामासाठी सुद्धा साहेब आम्ही ज्यावेळी सुरुवात केली, सरपंच किंवा आमचे मंगेशभाई कामत किंवा रेडी ग्रामपंचायत किंवा मानकरी यांनी त्यावेळी सुद्धा आम्ही रेडी माऊलीला एक गाराणं घालूनच या ठिकाणी आम्ही निघालो होतो. त्यामुळे नक्कीच आम्हाला खात्री होती की एवढा मोठा निधी हा रेडी गावामध्ये येणार म्हणजे येणारच आणि त्याला पूर्ण सहकार्य आमचे भाजपचे सर्व पदाधिकारी यांनी दिलं. त्याबद्दल जोरदार एकदा टाळ्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांसाठी यासाठी आपण करूया. यानंतर अनेकही जे आपले माऊली मंदिर, गणपती मंदिर, त्याबरोबर आपलं एक रेडी कन्या तलाव सुशोभीकरण हा सुद्धा एक कामाचा प्रस्ताव या ठिकाणी पेंडिंग आहे. त्यानंतर आपल्या या भाजप सरकार किंवा शिंदे सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या यशवंतगडासाठी एक चांगला 8 ते 9 कोटीचा निधी आर्किओलॉजी डिपार्टमेंट मार्फत या ठिकाणी रेडी गावाला 8 कोटी 9 कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. लवकरच त्याचं टेंडर प्रोसिजर होऊन प्रत्यक्ष कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. त्याचप्रमाणे हे सरकार आल्यानंतर जे आमचे बंधाऱ्यांची समस्या होती, रेडी शिरोडा किंवा आरवली या भागामध्ये असणारे आमचे बंधारे जवळपास आम्हाला अपेक्षा नव्हती. आम्ही तर त्यांच्याकडे 4-5 कोटीची मागणी केली होती, परंतु प्रत्यक्षामध्ये आपल्या रेडी गावामध्ये बजेटमधून 5 कोटी आणि आपत्ती जेव्हा आपल्या केंद्र सरकारने दिलेला निधी यामधून 4 कोटी 48 लाखाचा निधी फक्त या रेडी गावासाठी बंधाऱ्यासाठी आलेला आहे. आणि त्याचं पूर्ण प्रोसिजर म्हणजे त्यासाठी असणारे जे काय त्यांचं जिओ टॅकिंग असतं, त्यांचं ड्रोन सर्वे असतो आणि त्यांची डिझाईन असते, ही सर्व पूर्ण फायनल झालेली आहे. लवकरच ते पण काम आचारसंहितेनंतर टेंडर प्रोसिजरला होणार आहे. त्यानंतर शिरोड्यामध्ये सुद्धा असंच 10 कोटी आलेले आहेत. आपल्या आरवलीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा फंड या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यानंतर जर सांगायचं गेलं तर आपला खार बंधारा आहे, खार बंधाऱ्यासाठी सुद्धा आपत्ती व्यवस्थापनमधून जवळपास 1 कोटीचा निधी आपल्या खार बंधाऱ्यासाठी आलेला आहे आणि त्यांचं टेंडर प्रोसिजर होऊन एक ते 2 दिवसामध्ये या ठिकाणी वर्क ऑर्डर मिळून त्या कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. असे विविध वेगवेगळे निधी हे सरकार आल्यानंतर साहेब आम्हाला मिळालं. खरोखर आम्ही सर्वजण समाधानी आहोत, कारण एवढं हा फंड. त्यानंतर जर रेडी ग्रामपंचायत आम्ही साहेब पहिल्यापासून आपले रामसिंग राणे हे नेतृत्व करत होते, त्यानंतर आता पुन्हा सुद्धा भाजपच्या माध्यमातून रेडी ग्रामपंचायत नेतृत्व ते आणि त्यांची टीम या ठिकाणी पूर्ण करते. गावामध्ये चांगल्या चांगल्या योजना जर आज जिल्ह्यामध्ये बघितल्या तर चांगल्या चांगल्या योजना या ठिकाणी रेडीमध्ये राबवल्या जातात. त्यासाठी फक्त शासकीय फंड व्यतिरिक्त सुद्धा ज्या आपल्या ज्या संस्था आहे, सामाजिक संस्था आहे, या माध्यमातून सुद्धा एक वॉटर ATM सारखे, वॉटर फिल्ट्रेशन सारखे चांगले प्रोजेक्ट आज रेडी गावामध्ये उभं होत आहे. निलेश साहेबांच्या मार्गदर्शनाने सुद्धा साहेब त्यावेळी आम्ही जे असलेलं जे पर्यटनाच्या माध्यमातून हुडातर जेटी असू दे, एक पाण्याची टाकीची जी समस्या होती त्यासाठी टाकी पण आज उभी राहिलेली आहे. लवकरच तिलारी धरणाचं पाणी त्या टाकीला जॉईन करून गावामध्ये मुबलक पाणी कसं देता येईल यासाठी आम्ही सर्वजण भाजपचे पदाधिकारी, आपले सर्वांचे कार्यकर्ते म्हणून आम्ही नक्कीच यापुढे भविष्यामध्ये सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर या कामासाठी खरं सांगायचं गेलं तर त्यावेळी आदरणीय दिवंगत मधुभाई यांची खूप इच्छा होती की आपल्या माऊलीच्या परिसरामध्ये अशा प्रकारचा हॉल व्हावा आणि जी डॉक्युमेंटेशन असतं, कागदपत्र असेल, ही त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यावेळी पूर्ण झाली आणि चांगल्या प्रकारचं सहकार्य आदरणीय मधुभाई राणे यांनी त्यावेळी आम्हाला केलं आणि त्यांचाच वारसा या ठिकाणी पुढे त्यांचे चिरंजीव संदीपभाई राणे या ठिकाणी करतायत. खरोखर आमच्या सर्वांच्या सहकार्य आणि जे पूर्ण मानकऱ्यांची साथ आम्हाला रेडी गावाला या विकास कामामध्ये नेहमीच असतं. या माऊली मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून कोरोना असू दे किंवा इतरही जे शाळा असतील किंवा हायस्कूल असतील यासाठी सुद्धा जे दिलेलं ग्रामपंचायतमार्फत दिलेलं काम या ट्रस्टच्या माध्यमातून केलं जातं. खरोखर आज खूप समाधान होतं आहे आणि सर्व देवी माऊलीला आमचा आज हेच साकडं आहे. आज जे असलेले या ठिकाणी असलेले पदाधिकारी आहे यांच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती लवकरात लवकर देवी माऊलीने पूर्ण करू देत. या ठिकाणी असणारे आमदार होऊ देत, या ठिकाणी असणारे आपले सगळे जे पदाधिकारी आहेत ते वेगवेगळ्या उंचीवर पोचू देत आणि तेव्हा त्यांना देवी माऊलीने अशाच प्रकारचा निधी रेडी गावामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करण्याची बुद्धी, सहकार्य करण्याची बुद्धी नेहमीच त्यांना करत राहू दे. त्याचप्रमाणे ज्या ज्यावेळी रेडी विकास मंडळाचं सुद्धा आम्हाला नेहमी सहकार्य असतं. आज या ठिकाणी आपले रेडी विकास मंडळाचे आपले सातजी साहेब या ठिकाणी खास या कार्यक्रमाला मुंबईवरनं उपस्थित झालेले आहेत. रेडी माऊलीच्या विकास मंडळाच्या कार्यक्रमाला त्यावेळी आम्ही त्यांना शब्द दिलेला होता की या ठिकाणी आम्ही हा हॉल करणार म्हणजे करणार आणि आज देवी माऊलीच्या आशीर्वादाने हा या ठिकाणी प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. याचा खरोखर आनंद, जे दिलेलं आश्वासन या ठिकाणी आम्ही भाजपचे पदाधिकारी किंवा राणेसाहेबांचे कार्यकर्ते, रवींद्र चव्हाण साहेबांचे कार्यकर्ते म्हणून आज आम्ही दिलेलं हे आश्वासन या ठिकाणी पूर्ण होत आहे. या ठिकाणी अजूनही आम्ही सांगतो, जे जे आम्ही आश्वासन या पुढच्या काळामध्ये सुद्धा जे देणार आहोत ते पूर्ण करण्याची पूर्ण तयारी या ठिकाणी आमच्या या भाजप पदाधिकाऱ्यांच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी भविष्यामध्ये सुद्धा आम्ही करणार आहोत. आज या ठिकाणी आमच्या रेडीची टीम जे भाजपचे आहेत खूप खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. आमचे जे ग्रामस्थ आहे, रयत पिळगी आहे, या ठिकाणी माऊली मंदिराचं कुठचंही काम असलं तर या ठिकाणी झोकून देऊन काम करतात. या ठिकाणी असणारे सर्व आमचे जे डंपर व्यावसायिक आहेत ते सुद्धा नेहमी या देवी माऊलीच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये किंवा आमच्या या सर्व भगिनी सर्वजण या आपल्या माऊलीच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सर्वजण सहभागी होत असतात. आजच्या या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण आलात, आमच्या या विनंतीला मान दिलात, सर्व मानकरी यांचं पुन्हा एकदा आम्ही आभार व्यक्त करतो, कारण त्यांच्या या प्रयत्नामुळे आज या ठिकाणी आपली ग्रामपंचायत असू दे किंवा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना हे काम करणं शक्य झालं. भविष्यामध्ये सुद्धा देवी माऊलीने सर्वांना चांगली बुद्धी देऊ दे, जे जे काही ज्यांच्या ज्यांच्या काही इच्छा असतील त्या पूर्ण करू दे आणि असंच प्रकारचं चांगलं काम देवी माऊलीने आमच्या हातून करून घेऊ दे, एवढंच आज देवीच्या चरणी आम्ही विनंती करतो आणि माझे लांबलेलं मनोगत या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.